ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या एकशे सेहेचाळीसाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय तिसरा, श्लोक एकोणतीसावा. प्रकृतेर्गुणसम्मूढाः सज्जन्ते गुणकर्मसु तान कृत्स्नविदो मंदान कृत्स्नविन्न विचालयेत. प्रकृतीजन्य गुणांनी अत्यंत मोहित झालेले अज्ञानी मनुष्य गुण आणि कर्म यात आसक्त राहतात. त्या पूर्णत्वाने न समजणाऱ्या मंदबुद्धी अज्ञानांना पूर्णत्वाने जाणणाऱ्या ज्ञानी मनुष्याने विचलित करू नये. भाषांतर असं आहे, प्रकृतीच्या गुणांनी मोहित झालेला अशा गुण आणि कर्मांमध्ये आसक्त होऊन राहतो. अशा पूर्णपणे न जाणणाऱ्या मंद लोकांना पूर्णपणे जाणणाऱ्या विद्वान मनुष्याने विचलित करू नये. व्याख्या अशी आहे की सत्व, रज आणि तम हे तिन्ही प्रकृतीजन्य गुण मनुष्याला बांधणारे आहेत. सत्वगुण सुख आणि ज्ञानाच्या आसक्तीने, रजोगुण कर्माच्या आसक्तीने आणि तमोगुण प्रमाद, आळस आणि निद्रा यांनी मनुष्याला बांधत असतात. उपर्युक्त पदांमध्ये त्या अज्ञानी लोकांचे वर्णन आले आहे. म्हणजे चौदाव्या अध्यायामध्ये स श्लोक सहावा ते आठवा आहे. उपर्युक्त पदांमध्ये त्या अज्ञानी लोकांचे वर्णन आले आहे की जे प्रकृतीजन्य गुणांनी अत्यंत मोहित अर्थात बांधलेले आहेत, परंतु ज्यांचा शास्त्राविषयी, शास्त्रविहित शुभ कर्मांविषयी तसेच कर्माच्या फलाविषयी श्रद्धा विश्वास आहे. याच अध्यायाच्या पंचवीसाव्या सव्वीसाव्या श्लोकात अशा अज्ञानी पुरुषांचे सक्ताः अविद्वांसः आणि कर्मसंगीनाम अज्ञानाम या पदांनी वर्णन केले आहे. लौकिक आणि पारलौकिक भोगांच्या कामनेमुळे हे पुरुष पदार्थ आणि कर्माविषयी आसक्त राहतात. या कारणाने ते याहून उन्नत होण्याविषयी समजू शकत नाहीत. म्हणूनच भगवंतांनी यांना अज्ञानी म्हटले आहे. तान कृत्स्नविदो मंदान म्हणजे काय आहे की अज्ञानी मनुष्य शुभ कर्म तर करतात, परंतु नित्यनिरंतर न राहणाऱ्या नाशवान पदार्थांच्या प्राप्तीसाठी करतात. धनादी पदार्थांविषयी ते ममता ठेवतात आणि अप्राप्त पदार्थांची कामना करतात. अशा प्रकारे ममता आणि कामनेच्या बंधनात सापडल्यामुळे ते गुण म्हणजे पदार्थ आणि कर्माच्या तत्वाला पूर्णत्वाने जाणू शकत नाहीत.
अज्ञानी मनुष्य शास्त्रविहित कर्म आणि त्याची विधी यांना तर चांगल्या प्रकारे जाणतात, पण गुण आणि कर्माचे तत्व योग्य प्रकारे न जाणल्याने त्यांना अकृत्स्न विदहा म्हणजे पूर्णत्वाने न जाणणारे असे म्हटले गेले आहे. आणि सांसारिक भोग आणि संग्रहाविषयी रुची असल्याकारणाने त्यांना मंदान म्हणजे मंदबुद्धी म्हटले गेले आहे. कृत्स्नविन्न विचालयेत याची व्याख्या अशी आहे की गुण आणि कर्मविभाग यांना पूर्णत्वाने जाणणारे तसेच कामना ममतारहित ज्ञानी पुरुषांनी पूर्वी वर्णन केलेल्या सकाम भावनेने शुभकर्माविषयी रत असलेल्या अज्ञानी पुरुषांना शुभकर्मापासून विचलित करू नये की ज्यामुळे ते मंदबुद्धी अज्ञानी पुरुष त्यांच्या वर्तमान स्थितीहून खाली येऊ नयेत. याच अध्यायाच्या पंचवीसाव्या आणि सव्वीसाव्या श्लोकामध्ये अशा प्रकारच्या ज्ञानी पुरुषांचे आसक्तः विद्वान आणि युक्तः विद्वान अशा पदांनी वर्णन केले आहे. भगवंतांनी तत्वज्ञ महापुरुषांना पंचवीसाव्या श्लोकात कुर्यात पदाने स्वतः कर्म करण्याविषयी तसेच सव्वीसाव्या श्लोकात जोष येत पदाने अज्ञानी पुरुषाकडून सुद्धा तसेच कर्म करून घेण्याविषयी आज्ञा केली होती. परंतु या ठिकाणी भगवंतांनी न विचालयेत पदांनी तशी आज्ञा न देता जणू त्यामध्ये थोडी शिथिलता दिली आहे की ज्ञानी पुरुषांनी जास्त नाही झाले तर कमीत कमी आपले संकेत, वचन आणि क्रियेने अज्ञानी पुरुषांना विचलित करू नये. कारण जीवनमुक्त महापुरुषावर भगवंत आणि शास्त्र आपले शासन ठेवीत नाहीत. त्यांच्या म्हणविल्या जाणाऱ्या शरीराकडून आपोआप स्वाभाविकच लोकसंग्रहार्थ क्रिया होत राहतात. पहा, या ठिकाणी विशेष गोष्ट अशी सांगितली आहे की क्रिया आणि कर्म या दोन्हीमध्ये देखील फरक आहे. क्रियेबरोबर जेव्हा मी करता आहे असा अहंभाव होतो तेव्हा ती क्रिया कर्म होत असते आणि त्याचे इष्ट, अनिष्ट आणि मिश्रित तीन प्रकारचे फळ मिळतात. अध्याय अठरावा श्लोक बारावा. परंतु जेव्हा मी करता नाही असा भाव राहतो तेव्हा ती क्रिया कर्म होत नाही, अर्थात फलदायक होत नाही. तत्वज्ञ महापुरुषाकडून फलदायक कर्म होत नाहीत तर केवळ क्रिया म्हणजे प्रयत्न होत असतात. अध्याय तिसरा पुढे येणारा श्लोक आहे तेहतीसावा. तत्वज्ञ महापुरुष कर्मयोगी असो अथवा ज्ञानयोगी, संपूर्ण कर्म करीत असताना सुद्धा त्याचा कर्माशी आणि पदार्थाशी कोणत्याही प्रकारचा संबंध सहज राहत नाही, जो वास्तविक पूर्वीपासूनच नव्हता. अज्ञानी मनुष्य स्वर्गप्राप्तीसाठी शुभकर्म करीत असतात, म्हणून भगवंतांनी अशा मनुष्यांना विचलित न करण्याविषयी आज्ञा दिली आहे. अर्थात त्या महापुरुषांनी आपले संकेत, वचन आणि क्रियेतून अशी कोणतीही गोष्ट प्रगट करू नये.
ज्यामुळे त्या सकामी पुरुषांची शास्त्रविहित शुभकर्माविषयी अश्रद्धा, अविश्वास अथवा नावड उत्पन्न होईल आणि ते त्या शुभकर्मांचा त्याग करतील, कारण असे केल्याने त्यांचे पशन पतन होऊ शकते. म्हणून अशा पुरुषांना सकाम भावनेपासून विचलित करावे, परंतु शास्त्रीय कर्मापासून नव्हे. जन्ममरणरूपी बंधनातून सोडविण्यासाठी त्यांना सकाम भावनेतून विचलित करणे उचित आहे आणि आवश्यकसुद्धा आहे. परिशिष्ट भाव असा आहे की अर्जुनाचा प्रश्न होता की मला घोर कर्मात का प्रवृत्त करीत आहात? त्या प्रश्नाचे उत्तर भगवान अनेक प्रकारे देतात, ज्याचे तात्पर्य असे आहे की माझा उद्देश घोर कर्मात प्रवृत्त करण्याचा नाही, तर कर्माशी संबंध विच्छेद करण्याचा आहे. कर्माशी संबंध विच्छेद करण्यासाठीच कर्मयोग आहे. संबंध या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी असा आहे की ज्यामुळे मनुष्य कर्मामध्ये फसतो त्या कर्म आणि कर्मफळाच्या आसक्तीपासून सुटका होण्यासाठी काय केले पाहिजे याचे विवेचन भगवान पुढील श्लोकात करतात. जाऊया पुढच्या श्लोकाकडे. ओम परमात्मने नमः.